नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी आज खिन्न आहे, दुःखी आहे आणि याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये धार्मिक विद्वेष झपाट्याने पसरतो आहे. असं एक प्रकारचा म्हणजे सगळीकडे सुरुंग पेरले जात आहेत विद्वेषाचे. थोडीशी ठिणगी उडाली तर पेट घेईल असं वातावरण जाणीवपूर्वक निर्माण केलं जातं आणि त्याचा परिणाम nagpurमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. मी कालच nagpurमध्ये दंगल घडण्यापूर्वीच, तुम्हाला आठवत असेल, काल मी एक जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दंगली नको आहे, शांतता हवी आहे, सलोखा हवा आहे अशा प्रकारचं आवाहन केलं होतं. दंगल झाली आणि दंगलीमध्ये पोलीस आय पो तीन पोलीस उपायुक्त आणि अन्य पोलिसांवरती हल्ले झाले, गाड्यांचा चक्काचूर करण्यात आला, अर्वाच्य शिवीगाळ करण्यात आली. आणि ज्या nagpurमध्ये म्हणजे nitingadkari आणि devendrafadnavisांचा nagpur, तिथला महाल हा भाग जिथे बडे नेते हे सगळे राहतात, त्या भागामध्ये कोणीतरी बाहेरचे लोक टार्गेट मुलं आली, ज्यांचे चेहरे आम्ही ओळखत नव्हतो असे तिथल्या हिंदू आणि मुसलमान दोन्ही समाजातल्या व्यक्तींनी सांगितलं आम्ही ओळखत नव्हतो, आणि त्यांनी दंगल घडवली. प्रचंड नुकसान केलं, हलकल्लोळ झाला. दंगल नियंत्रणात सुदैवाने आली लवकरात लवकर. ज्या ठिकाणी ही दंगल झाली त्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम बांधव वर्षानुवर्ष अत्यंत प्रेमाने राहत आहेत. एकमेकांच्या घरच्या समजा चपात्या खाणं, खीर कुर्मा खाणं, गणपती उत्सव, ईद हे सगळे सण एकत्रपणे साजरा करणारा जो भाग आहे त्या भागात दंगल झाली. आणि ही दंगल झाल्यानंतर मग ठिणग्या उडाल्या अजून, त्याबद्दल वक्तव्य सुरू झाली. पण तुम्हाला मी सांगतो की या संबंधात जे गांभीर्य पाहिजे आहे ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नाही आहे, माजी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे नाही आहे. ही दंगल झाली, पूर्वनियोजित होती असं जेव्हा तुम्ही म्हणता सरकारच्या तर्फे, तेव्हा त्याची तुम्हाला माहिती कळाली नाही? आय बी काय करत होतं, गुप्तचर यंत्रणा काय करत होती तुमची, तुमचे पोलीस डिपार्टमेंट स्पेशलचे लोक काय करत होते, तुम्हाला काहीही माहिती मिळाली नाही ज्या भागातले तुम्ही आहात. आणि मग पोलिसांवरती दुर्दैवाने हल्ले झाल्यानंतर मग त्यांना फोन करणं, त्यांना आधार देणं हे चांगली गोष्ट आहे, मुख्यमंत्र्यांनी केली. पण हल्ले झाले पोलिसांवरती आणि हे गुंड जे होते हैदोस घालणारे, त्यांना तुम्ही आवरू शकला नाही. त्या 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 ठिकाणी बंदोबस्त ताबडतोब करण्याची आवश्यकता होती, पण ते झालं नाही. विध्वंस झाला, धुमाकूळ झाला. मग पोलिसांनी आपलं काम केलं, पोलिसांनी अत्यंत चा चांगल्या पद्धतीने काम केलं, पण ही माहिती अगोदर तुम्हाला कळाली नाही. हे पोलीस गुप्तचर यंत्रणेचं अपयश आहे. ज्यांनी त्या पोलिसांनी ज्या ठिकाणी न घाबरता संयमाने परिस्थिती हाताळली आणि शिवाय ज्या गुंडांचा बंदोबस्त केला त्या पोलिसांच्या पोलिसांचं अभिनंदन. पण त्याचवेळी गुप्तचर यंत्रणा आणि सरकारची सर्व यंत्रणा अगोदर माहिती तुम्हाला मिळाली नाही, त्याबद्दल फेल ठरली हे सांगायला पाहिजे. आता या संबंधीचं स्टेटमेंट मी तुम्हाला सांगतो जे विधानसभेमध्ये फडणवीसांनी केलं. मी हे सगळं त्यांचं स्टेटमेंट बघितलं आणि ज्या पद्धतीचा एकूण पवित्रा बघितला सरकारचा आणि जे अपयश वारंवार महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दंगली झाल्या आहेत, एकोणसाठ दंगली दोन हजार चोवीसमध्ये देशात झाल्या, त्या सगळ्यात बारा महाराष्ट्रात झाल्या आणि या दंगली तुम्हाला रोखता आल्या नाहीत. दरवेळी फडणवीस अत्यंत जोरदार स्टेटमेंट करतात, आक्रमकपणे बोलतात, पण आक्रमकपणे बोलून उपयोग नाही, प्रत्यक्ष उपाययोजना होती का हे बघायला पाहिजे. कोल्हापूरमध्ये तुम्हाला आठवत असेल, बाहेरची माणसं आली मोटरसायकलने एकदम चार पाचशे जमाव आणि कोणीतरी कसलं तरी स्टेटस टाकलं होतं, त्याच्यावरनं वातावरण खराब केलं त्यांनी. दंगल सदृश शाहू महाराज महाराजांच्या कोल्हापुरात हे घडलं, दंगल सदृश वातावरण निर्माण झालं तिथे आणि मग हे लोक एकदम बाहेर गेले, त्यांना कोणीही ओळखत नव्हतं. त्याच प्रकारचं वातावरण म्हणजे तुम्हाला ही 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 धार्मिक तणाव होता तो कोल्हापूरमधला. पण बीडमध्ये तुम्हाला आठवत असेल की बीडमध्ये जे गेल्या वर्षी म्हणजे जी दंगल झाली, म्हणजे जारंग्यांचं आंदोलन तुम्हाला माहिती असेल, आणि काही घरांवरती हल्ले झाले, अगदी प्रकाश सोळंकेंच्या घरावरती, क्षीरसागरांच्या घरावरती. त्यावेळी जे झालं त्यावेळी सुद्धा जमाव जो होता तो बाहेरचा होता आणि त्यांनी वातावरण फिरव खराब केलं होतं. या सगळ्याची कशाचीही माहिती गृहमंत्र्यांना, गृह खात्याला अगोदर मिळाली नाही, हे आश्चर्यकारक आहे. आणि आज विधानसभेत स्टेटमेंट देताना फडणवीस म्हणाले की छावा चित्रपटाने संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यासमोर आणला. मला आश्चर्य वाटतं, छावा सिनेमाने कसा काय आणला? अगोदर असंख्य लोकांनी लिहिले, तुम्ही काही वाचलेलंच नाही का त्यांच्याबद्दल? संभाजी महाराजांचा छळ कसा झाला, आणि केवळ छळ नाही, एकूण इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम इतिहास तुम्हाला माहितीच नाही. या चित्रपटामुळे हे संपूर्ण हे स स झालं असं तुम्ही म्हणता. आणि मग म्हणता की त्यानंतर राज्यात लोकांच्या भावना प्रज्वलित झाल्या. औरंगजेबाबद्दलचा राग मोठ्या प्रमाणावर बाहेर येतोय, पण हे सगळं जरी असलं तरी कायदा सुव्यवस्था राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता छावा चित्रपट बनवावा ही कल्पना कोणी कोणाच्या डोक्यात घातली? मग पंतप्रधानांनी त्याचं कौतुक कसं केलं? मग त्याचा खास स्पेशल शो मुंबईत झाला, फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तिथे हजर होते आणि सगळ्या आमदारांसाठी तो खेळ झाला. त्या छावासाठी छावाची जाहिरात पंतप्रधानांनी केली. तो चित्रपट प्रमोट करण्याचा सगळा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला. आणि आता फडणवीस म्हणतात की मला त्या सिनेमाबद्दल टीका करायची नाही, पण मी या चित्रपटामुळे भावना प्रज्वलित झाल्यात असं ते म्हणताय. म्हणजे सिनेमाचा हेतू काय होता हे लक्षात घ्या. इतिहास संतुलित पद्धतीने मांडणं वेगळं आणि लोकांच्या भावना केवळ प्रक्षुब्ध करणं वेगळं. म्हणजे तुम्हीच त्या सिनेमाला प्रोत्साहन दिलं, त्याची प्रसिद्धी केली आणि आता त्याच्याबद्दल तुम्ही म्हणताय, पण त्याच्यामुळे आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती हँडल करायला लागते. म्हणजे त्यामुळे छावामुळे वातावरणात एक प्रकारचा प्रक्षोभ निर्माण झाला हे तर मान्य करतायत फडणवीस. आणि मग म्हणतात की सर्वांनी संयम बाळगला पाहिजे, सामाजिक घडी व्यवस्थित राहिली पाहिजे असं फडणवीस म्हणतात. अजून एक गोष्ट त्यांच्या स्टेटमेंटमधली, मग त्यांच्या स्टेटमेंटकडे या त्याचा समाचार घेतो. ते म्हणाले की संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक हल्ला केला, एक ट्रॉली भरून दगड सापडले आहेत आणि म्हणजे काही लोकांनी घरावर जमा करून ठेवलेले दगड मिळालेले आहेत, जप्त केलेले आहेत. सुनियोजित पॅटर्न दिसतोय. हा सुनियोजित पॅटर्न असेल तर तुम्हाला त्याची कल्पनाच कशी नव्हती? खबर असते आणि खबर झाली आली होती, तुम्हाला मिळाली होती, तर तुम्ही काय केलं हा प्रश्न आहे. आता हे दगड हे पोलिसांनी त्यानंतर जमा केलेले दगड, आता हे म्हणतात की हे दगड त्या दंगेखोरांचे दगड होते एका ट्रॉलीमध्ये आणि पोलिसांनी जमा केले होते ते, काय सांगताय तुम्ही? आणि दुसरं म्हणजे चादरीवरती, हिरव्या चा चादरीवरती ज्या आयात लिहिलेल्या असतात त्याच्यावरती कोणी लाथा मारल्या असतील तर भावना दुखावणार नाहीत का? एका एका धर्मियांच्या, मुस्लिम धर्मियांच्या कुराणाच्या आयात लिहिलेल्या चादरीवर लाथा मारून त्याचा अपमान झाला, हाही भाग आहे ना. आता म्हणजे दंगल घडण्यासाठी काहीतरी निमित्त लागतं. दोन्ही बाजूंनी दो काही अपप्रवृत्ती असतात. आणि आत्ताही मी म्हणतो की शांततेचंच आवाहन करतोय, सलोख्याचं आवाहन करतोय आणि सामंजस्य आहे, पण काही अपप्रवृत्ती तिथे होत्या, त्या वेळीच ठेचल्या गेल्या नाहीत. आले कसे हे? आणि एवढे जर जमाव एकदम आला असेल तर पोलीस, स्थानिक पोलिसांना त्याचा पत्ता कसा लागला नाही, हाही एक आश्चर्याचा भाग आहे. दुसरी गोष्ट अशी, आता ही केवळ इथली गोष्ट नाही, आता त्या ठिकाणच्या nagpurमधल्या सगळ्या सिनियर लोकांनी शांततेचं आवाहन केलेलं आहे तिथे. आणि nagpur शहराचा जो अनेक वर्षांचा इतिहास आहे, nagpurमध्ये अशा घटना घडत नाहीत. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, बंधुभाव आहेच तिथे, पण तरीही काही गुंडांनी, काही समाजविघातक शक्तींनी हे कृत्य केलेले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांना अलग पाडलं पाहिजे. मुख्य म्हणजे दोन्ही धर्मातील ज्या लोकांनी, टार्गेट लोकांनी जर काही गुंडगिरी केली असेल तर त्यास त्यांच्या ज्येष्ठांनी किंवा जबाबदार लोकांनी त्यांना संयमाचा धडा सांगित शिकवला पाहिजे आणि त्यांना व्यसन घातली पाहिजे. पुन्हा एकदा सामंजस्य तिथे प्रस्थापित झालं पाहिजे. पण आता ही ठिणगी महाराष्ट्रात ठिकठिकाणी पसरू शकते आणि याबद्दलच मी अगोदर चार पाच दिवसापूर्वी नितेश राणेंवरती व्हिडिओ केला होता. त्यामध्ये सांगितलं होतं की गेले वर्ष दोन वर्ष नितेश राणे अत्यंत जहरी वक्तव्य करतात आणि फक्त मी नितेश राणेंना दोष देणार नाही, त्यांचा समाचार घेतला होता, पुन्हा घेतो मी. ते काय म्हणाले होते? ते असं म्हणाले होते की मला वाटतं याला सोलापूरजवळ माळशिरसला गेले होते आणि ते म्हणाले की तुम्हाला जे काय करायचं तो कार्यक्रम करा, म्हणजे ज्यांना ठोकून काढायचं ठोका, कार्यक्रम करा आणि मग माझ्याकडे या, तुम्हाला काही होणार नाही, तुमच्या अंगाला धक्का लागणार नाही, केसाला धक्का लागणार नाही, कारण आपला बाप सागरमध्ये बंगल्यावर बसलेला आहे आणि इथे पोलीस बसले, पोलिसांची काही फिकीर बाळगू नका तुम्ही, असं पोलिसांच्या देखतच म्हणाले नितेश राणे. आणि दुसऱ्या ठिकाणी ते काय म्हणाले की पोलिसांना एका बाजूला घ्या पोलिसांना आणि मग बघा आम्ही काय करतो ते, एक दिवस पोलिसांना सुट्टी द्या मग कळेल पुढली सकाळ स हिंदू बघतो की मुसलमान, असं डायरेक्ट विधान, धर्मांध विधान वक्तव्य नितेश राणेंनी केला. त्याचा पोलिसांच्या पत्नींनी कमिशनरलाची भेट घेऊन किंवा निवेदन देऊन त्याची दखल घ्यावी, त्यांना आवरावं असं सांगितलं होतं. लव जिहाद असेल किंवा अनेक मुद्द्यांवरनं जहरी वक्तव्य नितेश राणेंनी केली, पण त्यांना देवेंद्र फडणवीसांनी आवरलं नाही. लोकांचं म्हणणं आहे की दे त्यांना कोणाचं संरक्षण आहे नितेश राणेंना की ते इतके वाटेल ते बोलतायत. मग गृह खातं तेव्हा काय करत होतं? का नुसतं एक गुन्हा काहीतरी नोंदवायचा आणि पुढे काहीच करायचं नाही? रामगिरी महाराज त्यांनी अत्यंत आक्षेपार्ह विधान केलेलं होतं आणि मग मोठा मोर्चा निघाला होता हिंदू मुसलमान समाजाचा, त्या निषेधाचा. त्या रामगिरी महाराजांना काय कारवाई केली?
अनिल बोंडे असतील, संजय गायकवाड बुलढाण्याचे आमदार, अनिल बोंडे भाजपचे राज्यसभेचे खासदार आणि नितेश राणे या तिघांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांच्या समक्ष अजितदादांनी न नापसंती व्यक्त केली होती, मला वाटतं बुलढाण्याच्याच त्यांच्या सभेत, संयुक्त सभेत. आणि ते म्हणाले की मी दिल्लीला जाऊन तक्रार करणार आहे. त्यावर नितेश राणे म्हणाले काय करायचं ते करा, मी असंच बोलणार आहे म्हणून. आणि आज त्यांना देवेंद्र फडणवीसांनी बोलवून त्यांची त्यांना झापलं असं जेव्हा मीडियात बातमी आली तेव्हा नितेश राणे म्हणाले की मी त्यांचा लाडका मंत्री आहे, लाडका नेता आहे देवेंद्र फडणवीसांचा. आता ते त्यांचे लाडके असावेतच, कारण त्यांचे लाड चाललेत, त्यांच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली जात नाही. आणि मी केवळ नितेश राणे म्हणत नाही, अनिल बोंडे म्हणत नाही, कुठल्याही पक्षाचे आणि कुठल्याही विचाराचे जर वादग्रस्त स्टेटमेंट्स करत असतील प्रक्षोभक, त्यांच्यावर ताबडतोब केस केली पाहिजे. मग अकबरुद्दीन ओवेसी हे येऊन काही बडबडतात, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही केस करायला पाहिजे होती, किंवा केस झाली असेल त्याचं काय झालं माहिती आहे, ते तेही अत्यंत जहरी वक्तव्य करतात. त्यांनीही aurangzeb आच्या कबरीचं संभा संभाजीनगरमध्ये येऊन तिथे गेले होते, पण तसेच प्रकाश आंबेडकर सुद्धा गेले होते, हेही लक्षात घ्या तुम्ही. आणि ते टी राजा का ते राजा म्हणून जे आहेत, राजा सिंह मला वाटतं, जे भाजपचे तेलंगणचे आमदार आहेत, ते म्हणाले शिंदे साहेब नुसतं तुम्ही आता बोलू नका, तुम्हाला किती ट्रक पाहिजेत, काय बुलडोजर पाहिजे, काय पाहिजे ते सांगा, आम्ही सगळे मावळे घेऊन येतो तिकडनं कबर उद्ध्वस्त करायला. आणि हे राजा सिंह वाटेल ते बोलत असतात ते, त्यांच्यावर तर काय ॲक्शन घेतली तुम्ही? आजवर देशपातळीवर ठळक मी तुम्हाला सांगतो की आझम खान जे समाजवादी पार्टीचे, तेही धर्मांध वक्तव्य करतात, त्यांना तुरुंगात टाकलं तीन वर्ष, तीन वर्ष तुरुंगात. पण नुपूर शर्मा ज्यांनी मोहम्मद पैगंबराबद्दल एक वक्तव्य केलं होतं, चुकीचं वक्तव्य केलं होतं, निषेधार्ह वक्तव्य केलं होतं, त्यांना भाजपने पक्षातनं निलंब निलंबित केलं, पण पुढे काय झालं त्याचं? आणि कितीतरी लोकांनी अशा प्रकारचं, म्हणजे भाजपच्या असेल किंवा कोणी, त्यांच्याविरुद्ध काय कारवाई केली तुम्ही? कडक कारवाई केली का? के कडक कारवाई केली नाही. आता हा नितेश राणे हे हलाल झटका यांचं एक यांच्या यांचा एक वाद त्यांनी उकरून काढला आहे. तर माझं म्हणणं आहे की हे सातत्याने होते. दोन हजार चौदामध्ये मोहसिन शेख त्याची हत्या का झाली पुण्यामध्ये? काय बिचाराचा गुन्हा होता त्याचा? हे सातत्याने घडते. तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते. मग गृहमंत्री म्हणून ते टोटल फेल आहे, टोटल. आणि केवळ जातीय दंगली नाही म्हणत, म्हणजे धार्मिक दंगली नाही, जा जात जात जातीय वणवा, ड्रग्सचा व्यापार असेल, खंडणी असेल, सगळ्यामध्ये गृह खात्याचं टोटल फेल्युअर.
आणि केवळ आक्रमक स्टेटमेंट्स देऊन टाळ्या मिळ मिळवायच्या हेच चाललेलं आहे. ज्या पोलिसांना धमक्या देतात नितेश राणे, तुम्ही काही करतायत नितेश राणेवर आणि आता पोलिसांना फोन करून सांगता की आम्ही तुमच्या मागे आहोत. आणि नितेश राणे त्यांना दमबाजी करतायत, पोलिसांना बाजूला ठेवा असं म्हणतायत, तेव्हा तुम्ही काय करत होता? पोलिसांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींनी तक्रार केली तरीसुद्धा काही केलं नाही तुम्ही. आणि केवळ नितेश राणे म्हणत नाही मी, मी सगळ्या धर्मा मी अकबरुद्दीन ओवैसीबद्दल सुद्धा बोललो किंवा आणखीन कुठल्या पक्षाचा कोणी काही बोलत असेल, बडबडत असेल, मग तो काँग्रेसचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, कोणाचाही असो. आज अजितदादा याच्याबद्दल काही बोलत नाही आणि ते म्हणतात की शिवशाहू फुले आंबेडकर कुठे गेले तुमचे हे, त्यासाठी तुम्ही आवाज उठवताय की नाही? अजितदादांनी nagpurच्या बद्दल काही वक्तव्य केले का? तिथे जाऊन भेट द्यायला पाहिजे त्यांनी की आम्हाला हे पसंत नाही, निदान एवढं तरी दाखवलं पाहिजे. मग सत्तेत राहायचं आणि केवळ शिवशाहू फुले आंबेडकर म्हणा त्यासाठी किंमत द्यायची तयारी आहे का तुमची? हा प्रश्न आहे. आणि एकनाथ शिंदे विधानसभेत भाषण करताना मग अनिल परबांचा उल्लेख करणं, उद्धव ठाकरेंवरती टीका करणं, अरे काय विषय काय आहे, इतका गंभीर आहे. आणि म्हणे मी टांगा पलटी केला म्हणजे काय केलं? बाळासाहेबांच्या विचारासाठी मी म्हणजे गद्दारी केली यांनी. आज nagpur धगधगत आहे, वणवा पसरण्याची शक्यता आहे. हे क्षुद्र राजकारण बाजूला ठेवून माजी मुख्यमंत्री आहात तुम्ही, सामाजिक शांतता आपण प्रस्थापित करूया असं म्हणायला पाहिजे. तुम्ही फालतू टो टोमणे मारते एकमेकांना, लाज वाटते म्हणजे अशाची. हे आपले मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री, यांना जबाबदारीची काही जाणीव नाही आहे. समाज त्यात कशी अस्वस्थता पसरते याची हॉरिबल आहे अक्षरशः आहे. आणि विरोधकांनी सुद्धा, विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा जबाबदारीने वक्तव्य केली पाहिजेत. आता लोकांना शांततेचं आवाहन केलं पाहिजे, संयमाचं आवाहन केलं पाहिजे आणि महाराष्ट्र शांत ठेवला पाहिजे. पहिला महाराष्ट्र शांत ठेवला पाहिजे ही पहिली गोष्ट आहे. आता आपल्याकडे तबलीग ज जमात जे आहे तिने सुद्धा जे सलोख्याचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग यात्रा, जत्रा, उरूस याच्यामध्ये हिंदू मुसलमान एकत्र येत होते. यांनी प्रत्येक उत्सवाचं उत्सवाला फक्त धार्मिक स्वरूप दिलं, जे सामाजिक स्वरूप होतं त्याच्यामध्ये.
ते तबलीगनी त्यामध्ये कट्टरतावाद आणायचा प्रयत्न केला आहे. आणि आज मुस्लिम समाजातले सुद्धा जे पुरोगामी लोक आहेत, जे विचारी लोक आहेत, तरुण आहेत, ते याबाबत याच्या जोखडातनं लोक मुस्लिम समाजालाही बाहेर आणण्याचा प्रयत्न करत आहे. आणि याच्यामधनं मुस्लिम आता या nagpurच्या घटनेमध्ये समजा ज्यांनी दगडफेक केली असतील ते मुस्लिम तरुण, भरकटलेले तरुण, काही मुस्लिम तरुण, आता त्यांना त्यांचा पासपोर्ट असेल तर जप्त होईल, त्यांना व्हिसा मिळणार नाही, नोकऱ्या जातील त्यांच्या, काय त्यांना काय हाशील काय त्याच्यामधनं होणार. असंच हिंदू अनेक तरुण, भरकटलेले तरुण, असेच अशा याच्यामध्ये कोणीतरी त्यांना सांगतं की चला तिथे धुमाकूळ घाला, आणि नेते मस्त मजा बघत बसतात, कुठल्याही पक्षाचे असो, जातात, भरड भरडले जातात ते हे तरुण दगड मारतात, काही कुठे लाथा मारतात, काही दुकानात फोडतात, त्यांना नोकऱ्या नाही, मग त्यांचे पालक मरतात, त्यांचा संसार उद्ध्वस्त होतो, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होतं. हे यांना कधीही कळणार काही कळत नाही. हे संभाजीनगरमध्ये झालं होतं, तुम्हाला आठवत असेल, दोन हजार अठरामध्ये झालं, दोन हजार तेवीसमध्ये झालं, रामनवमीच्या वेळी झालं, आणि त्याच्या अगोदर तर संभाजीनगरमध्ये या दंगली झालेल्याच होत्या. त्यावेळी देखील गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पूर्णपणे फेल गेले. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे आणि याच्यावरून आपण काय काय शिकणार. भारतीय जनता पक्षाला तर काही शिकायचं नाही, सत्ताधारी पक्ष म्हणून त्याच्याकडनं अधिक जबाबदारीची अपेक्षा आहे. ते कपिल शर्मा अत्यंत शाहीनबाग आंदोलनाचे वक्तव्य केलं होतं त्यांनी भयंकर. परवेश वर्मा जे आता आता मुख्यमंत्री होणार होते, झाले नाहीत भाजपचे दिल्लीतले, पण मंत्री आहेत, ते तर म्हणाले होते की आमचं जर सरकार आलं, म्हणजे त्यावेळी दंगलीच्या वेळी गेल्या निवडणुकीच्या आसपास दिल्लीतल्या, तर आम्ही शाहीन बागेमध्ये तुम्हाला कोणीच दिसणार नाही म्हणून, म्हणजे आम्ही त्यांचा निपटारा करू, एक तासाच्या आत शाहीन बागात एकही व्यक्ती दिसणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. गोली मारो सालोंको हे कोणी वक्तव्य केलं होतं? अनुराग ठाकूर. ते आता ज्येष्ठ मंत्री आहेत, शांततेचा उपदेश करत असतात ते. म्हणजे तुम्ही अशा लोकांना मंत्री केलेत नवी दिल्लीच्या सरकारमध्ये, केंद्रामध्ये मंत्री केले काही जणांना भाजपने, आणि हे शांततेचा संदेश देतात सगळं झाल्यावर, कोण मानणार त्यांना?
आता यती नरसिंह नरसिंहानंद दोन हजार बावीसमध्ये त्यांनी मुस्लिम पंतप्रधान झाला तर पन्नास टक्के हिंदूंचं म्हणजे धर्मांतर होईल अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. अनेक म्हणजे अनेक जण मुंब्रामध्ये पॉप्युलर फ्रंटने सुद्धा राज ठाकरेंनी जेव्हा वातावरण बिघडवण्याचा भोंग्यावरनं प्रयत्न केला होता, भोंगे कायदेशीर पद्धतीने उतरवलेच पाहिजे, पण त्याच्यामध्ये भोंगे उतरवले नाही तर हनुमान चालिसा म्हणून अशा पद्धतीने वातावरण दोन वर्षापूर्वी मा मुंबईमधलं तणावपूर्ण निर्माण झालं होतं. या अशा म्हणजे अशा अनेक गोष्टी जमत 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 त्याच्यातनं पुढे अल्टिमेट दंगल होते. म्हणून नेत्यांनी जबाबदारीने वागायला वागलं पाहिजे. सनदशीर मार्गाने राज ठाकरेंना मागणी करता आली असती, पण त्याच्यामध्ये वातावरण पेटवण्याचा प्रयत्न झाला आणि मग त्यांनी म्हटल्यावरती मग पॉप्युलर फ्रंट ही तर अत्यंत बोगस, ज्याच्या विरुद्ध म्हणजे बेकायदेशीर संघटनाच आहे ती, त्याच्या मतीन शेख म्हणून त्यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं. धर्म कुठलाही असो, मी कोणालाही म्हणजे जे कोणी चुकीचं वक्तव्य करतील, चुकीचं काम करतील त्यांच्या विरोधात बोलणारच मी, मी कुठलंही कोणाला सोडणार नाही, हे मी तटस्थपणे हे विवेचन करतो. पण आता योगेश कदम ते काय म्हणाले, जे गृहराज्यमंत्री स्वारगेटच्या वेळीसुद्धा जे बलात्कार झाला त्यावेळीसुद्धा त्यांनी त्या महिलेच्या संदर्भात अत्यंत असंवेदनशील वक्तव्य केलं होतं. मग फडणवीसांना त्यांचे कान उपटावे लागले. आता ते म्हणतात हे म्हणजे अर्बन नक्षलवाले, अर्बन नक्षल असावेत हे nagpurवाले, हे फडणवीसांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य करायचं. माझा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातलं वातावरण जे जे नेते बिघडवत आहेत त्यांचा पक्ष न बघता आता तरी फडणवीसांनी कारवाई करावी. एकमेकांवरती जे तुम्ही कुरघोडी करण्याचं राजकारण करणं, एकमेकाच्यावरती गरळ ओकणं हे तुर्तास बाजूला ठेवा. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश करायचं नाही, आपल्याला बिहार करायचं नाही. आणि आता उत्तर प्रदेश आणि बिहारपेक्षा आपल्याकडे जास्त दंगली होत आहेत. तुमची आय बीची यंत्रणा सुसज्ज करा, तुमचे खबरे मजबूत करा. गृह खातं टोटल टोटल अपयशी ठरलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आता अत्यंत कमालीचं स्फोटक बनलेलं आहे, त्याला जे जे ज्या ज्या प्रवृत्ती कारणीभूत आहेत त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. आणि नितेश राणे किंवा अन्य कोण जे कोणी अशा प्रकारे बोलत असेल त्यांचा माज उतरवला पाहिजे. आणि मला तुम्ही सांगा, संभाजीनगरमधली दंगल असेल, कोल्हापूरमधली झालेली घटना असेल, ठिकठिकाणच्या ज्या घटना असतील त्याविरुद्ध ज्या केसेस झाल्या त्या केसेसचं काय झालं पुढे? त्यांच्या मुसक्या आवळल्या म्हणजे खरोखरी आरोपपत्र दाखल होऊन त्यांना तुरुंगवास झाला आहे का? किती लोकांना झाला आहे? किती लोकांवर केसेस झालेत? किती लोकांवर गुन्हे साबित केलेत? तुम्ही यश यश मिळाले?
हे जर असं झालं की असं काही केलं आम्ही तर आम्ही आयुष्यातून उठू, असं हे दंगलखोरांना धडा मिळाला आणि त्यांच्या मागची जी टाळकी आहेत, मेंदू आहे, त्यांनासुद्धा सणसणीत धडा मिळाला तरच या दंगली शमतील. पण आज वेळ आहे ते सगळ्याच पक्षाच्या राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन धार्मिक सलोखा प्रस्थापित करण्याची, शांतता प्रस्थापित करण्याची, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो.